छान झाले आहेत ना भाकरी आज, ज्या आमच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये खूप आवडीने बनवले जातात आणि तेवढ्या चविष्टसुद्धा लागतात. म्हटलं चला रेसिपी आपल्यासोबतसुद्धा शेअर करावी. त्यासाठी इथं मी भोपळा घेतलेला आहे आणि तो आपण सोलून घेऊया. त्यानंतर अगदी छोटे छोटे तुकडे करून घेऊया आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. 20 मिनिट कमी गॅसवर वाफेवरच आपल्याला भोपळा शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला पळशाचे पानंसुद्धा लागणार आहे. पिल्लूच्या पप्पांनी शाळेतून येताना ते आणून दिले होते. ते आता आपण स्वच्छ धुवून घेऊया आणि पाणी निथळायला ठेवूया. तोपर्यंत एकीकडे आपण पीठ छान असं मळून घेऊया. त्यासाठी इथं मी 3 वाटी तांदळाचं पीठ घेतलं, 1 वाटी गहूचं पीठ, चवीप्रमाणे मीठ आणि अर्धी वाटी साखर घेतलेला आहे. त्यानंतर पाणी न टाकता पीठ छान असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाला की थोडंसं हाताला तेल लावून पुन्हा एकदा पीठ छान असं मळून घ्यायचा. खरं तर ही रेसिपी मला चुलीवरच करायची होती, पण आता पावसाचे दिवस आहे, कुठं चूल मांडायची आणि कुठं आपण करायचे, म्हटलं चला आपल्या शेगडीवरच करून घेऊया. त्यासाठी इथे मी पळशाचं पानं घेतलेलं आहे, त्याला आपण तेल लावून घेऊया आणि हातालासुद्धा थोडंसं तेल लावून अगदी छोटे छोट्या भाकऱ्या करून घ्यायच्या आणि पातळच करायच्या, म्हणजे त्या छान शिजतात आणि लवकरसुद्धा शिजतात. त्यासाठी इथं मी इडलीचं भांडं घेतलेलं आहे आणि एक तांबीभर पाणी टाकलं, ते गरम होत आहे तोपर्यंत इथं मी भाकऱ्या करून घेते. अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने या भाकऱ्या केल्या जातात आणि खूप छान चविष्टसुद्धा लागतात. मला, माझ्या पिल्लूला आणि पिल्लूच्या पप्पांना खूप आवडतात. म्हटलं चला, गावी गेलो होतो तिथं तर बनवायला नाही जमल्या, भोपळाच भेटला नव्हता. तर म्हटलं चला इथं भोपळा भेटला आहे तर आपण एकदा करून बघूया आणि खूप छान भाकऱ्या झालेल्या होत्या.
इथं माझ्या अर्ध्या भाकऱ्या थापून झालेल्या आहेत, ते आता मी शिजवायला ठेवते आणि गॅस एकदम कमी करून घ्यायचा. भाकऱ्या टाकताना कसं वाफ वगैरे येते आणि हाताला चटका लागतो. भाकऱ्या टाकून झाल्या की पुन्हा गॅस फुल करून द्यायचा आणि पुन्हा राहिलेल्या भाकऱ्या आहेत त्या पळसाच्या पानाला तेल लावून, अगदी हाताला सुद्धा आपल्याला थोडंसं तेल लावून भाकऱ्या छान अशा छोटे छोटे थापून घ्यायच्या. कदाचित ही रेसिपी आपण सुद्धा केलेली असेल आणि तुमच्याकडे काय सांगता नक्की सांगा मला आणि कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही पाहता ते सुद्धा नक्की सांगा मला. तर भोपळ्यापासून बरेचसे पदार्थ बनवले जातात, त्यातलाच हा एक पदार्थ आहे आणि खूप आवडीने बनवला जातो अगदी पारंपरिक पद्धतीने आणि आमच्याकडे तर खूप छान आवडीने खातात. सो इथं मी अर्ध्या भाकऱ्या थापून घेतल्या आणि पुन्हा त्या मी वाफायला ठेवते. असं करून थोड्या थोड्या भाकऱ्या थापून घ्यायच्या, पुन्हा ठेवायच्या. असं करून आपण सगळ्या भाकऱ्या करून घेऊयात. सगळ्या भाकऱ्या करून घेतल्या आणि भाकऱ्या शिजायला कमीत कमी अर्धा तास तरी लागेल. फुल गॅसवर शिजवून घ्यायच्या आहेत. भाकऱ्या शिजत आहे तोपर्यंत मी किचनमधली माझी कामंसुद्धा करून घेते. जी की भांडी निघाली होती ती आता घासून घेते. कसं एकदा जास्त भांडी झाली की आपल्याला पण नकोशी वाटतात आणि आपलं किचनसुद्धा चांगलं दिसत नाही. कसं जास्त वेळ आपला किचनमध्येच असतो, त्यामुळे मी जेवढी भांडी निघतात तेवढी लगेच घासून घेत असते. तर इथं आपल्या भाकऱ्यासुद्धा झालेल्या आहेत आणि गॅस बंद करून मला 10 मिनिट झालेले होते आणि नंतर मी झाकण उघडते, कारण वाफ वगैरे येते आणि हाताला चटका बसतो. उगीच चटका कशाला खायचा. तर इथं मी भाकऱ्या थोडे थोडे करून टोपलीमध्ये काढून घेते आणि तरीसुद्धा वाफेमुळे हाताला चटके लागतच होते. सो इथं मी सगळ्या भाकऱ्या काढून घेते आणि छान अशा शिजलेले सुद्धा आहेत. पानांना तेल लावलं होतं त्यामुळे भाकऱ्यासुद्धा सहज निघतात. सो चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवूया. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि हो, भाकऱ्या खरंच खूप छान झालेल्या होत्या. एकदा नक्की ट्राय करा आणि कशा वाटल्या नक्कीच सांगा. बाय.